सांगितलं. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत यावर्षी राज्यात दहा कोटी वृक्ष लागवड केली जाणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या अभियानाच्या आढाव्यासाठी मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वृक्षारोपणाला लोकचळवळ करून ही मोहीम यशस्वी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तेहतीस टक्के वन आच्छादनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी पुढची वीस वर्ष जनतेच्या सहभागातून हे अभियान राबवावं, असं ते म्हणाले. राज्यातल्या राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांच्या कडेला झाडं लावण्याची जबाबदारी वन विभागाकडे सोपवली जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी P W D tree plantation and monitoring ॲपचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. हे ॲप वृक्ष लागवड आणि देखरेखीच्या कामासाठी उपयुक्त ठरणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. सावली देणारी देशी झाडं लावली जावीत, अशी सूचना त्यांनी यावेळी केली. वनमंत्री गणेश नाईक आणि संबंधित अधिकारीही या बैठकीला उपस्थित होते. रालोआ सरकारची गेली अकरा वर्ष गरीब कल्याणाला समर्पित होती, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.